नमस्कार, welcome to my YouTube channel. तर आता मी बनवत आहे पोळ्या. तरी तुमच्याशी गोष्टी गप्पा करासाठी मी शूट करत आहे, कारण घरी कोणीही नाही आहे आणि मला ग गमतही नव्हतं, म्हणून म्हटलं आता काय करावं, तर मी शूट करायला लागले. मी आज ना एक recipe बनवणार आहे. ती recipe डाळ कांदा आहे. विदर्भातलीच तर स्पेशल आहे, पण माझ्यासाठी आज सर्वात जास्त स्पेशल आहे, कारण मी आज पहिल्यांदा बनवणार आहे. तर मला असं एक प्रश्न आहे तुमच्यासाठी, तुम्हाला कधी प्रश्न नाही पडत का, म्हणजे काय बनवायचं काय घरात? कारण जेव्हा नवऱ्यांना विचारतो तेव्हा नवरे बोलतात की बनव तुझ्या मताने, आणि ते घरी आल्यावर डायरेक्ट जेवण मागतात. अशा टाईमला तर मला खूपच प्रश्न पडतो, कारण आमच्याकडला बुधवार बाजार मोठा असतो आणि त्या कारणाने घरापासूनही असे काही जास्त भाजीवाले असे येत नाही. त्याच्या कारणाने आम्हाला सरळ सरळ बुधवार बाजारातूनच बाजार करावा लागतो आणि त्या कारणाने मी तेव्हाच फ्रेश माल आणू शकते <laughs> बाजाराचा, त्याच्या व्यतिरिक्त तर नाही. पण कसं बुधवार येईपर्यंत बाजार तर खत शं संपून जातो ना, हिरवा बाजार तर राहतच नाही. त्याच्या कारणाने असा खूप प्रश्न पडतो नेहमी काय करायचं काय करायचं. आणि माझ्या इथे तर सर्वात मोठं मोठं संकट असं आहे की रश्श्याच्या भाज्या व्यतिरिक्त मोकळ्या भाज्या चालणार नाही. दुसरं भात वगैरे अशातले काहीही प्रकार चालणार नाही. माझ्या मिस्टरांना ते आवडतच नाही मुळात म्हणजे. त्या कारणाने माझ्यासारख्या व्यक्तीला तर खूप जास्त प्रश्न पडतो. तुम्हालाही कदाचित प्रश्न पडत असेल, ज्यांच्याकडे जास्तीत जास्त रस्सेवाले व्यक्ती आहे त्यांना फक्त रस्सा हवा असतो आणि माझ्याकडे पण तेच आहे. तर आज मी ठरवलं आहे मस्त डाळ कांदा बनवायचा आणि यांना सरप्राईज द्यायचं, कारण मी यांना सांगितलं आहे की मसाले भात करत आहे आणि त्यांना मुळात मसाले भातच आवडत नाही. तर मस्त आज मी recipe शूट करणार आहे, तेही डाळ कांदा. चुकलं तर प्लीज कमेंट्समध्ये मला वाईट बोलू नका. तर चला आता आपण साहित्य बघून घेऊया. कांदा, त्यानंतर टोमॅटो आणि कढीपत्ता. कढीपत्ता मला सर्व गोष्टीत जास्त आवडते, त्या कारणाने मी घेतेच. तर चला आपण बघूया आता मसाले. तर मी मसाले घेतलेत हे तिखट पावडर म्हणजे मिरची पावडर, जिरं, मोहरी, जाडी मोहरी आहे ही, हळद, त्यानंतर चपाटा पावडर, हा सावजी मसाला आहे, तुमच्याकडे जो यूज करतात तो तुम्ही वापरू शकता. त्यानंतर हे धनिया पावडर, मीठ आणि ही छान अद्रक लसूणची पेस्ट. तर इतके साहित्य मी माझ्या भाजीत यूज करणार आहे आज.
हे बघा, मी तीन घंटा पहिले मुरायला टाकलेली, मला माहिती नव्हतं मी आज काय भाजी करणार आहे म्हणून. तर तरीही भा हे डाळ खूप छान मुरलेली आहे. बघा कशी मस्त तुटती आहे. हे बघा, छान मुरलेली आहे. चला आता स्टार्ट करूया recipe ला. तर मी पॅनमध्ये आधीच तेल काढून घेतलेलं होतं, आता ते खूप छान तापलेलं आहे. जर तर चला आपण आता पहिले जिरं टाकून घेऊया. त्यानंतर लगेचच मोहरी टाकून घेऊया. छान तडतडायला लागली पाहिजे असं होऊ द्यायचं अगोदर. आणि त्यानंतर सर्वात जास्ती आपण जो कांदा चिरलेला तो टाकायचा. आता कांद्याला पूर्ण सोनेरी रंग येईपर्यंत छान होऊ द्यायचा. तर बघा, छान सोनेरी रंगावर कांदा परतून झालेला आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर लगेचच आपण यामध्ये टोमॅटो टाकून घेऊया आणि तोही हलका फार मुरेपर्यंत होऊ द्यायचा, छान मिक्स करायचा त्यामध्ये. आणि आता टाक टाकते त्यात अद्रक लसूणची पेस्ट. ही मी थोड्या वेळाने का टाकत आहे त्याच्या मागे कारण आहे, जे आधी टाकल्यानंतर ना लगेच ते तळाला चिकटतं, त्यामुळे आधी मी पहिले कांदा होऊ देते आणि त्यानंतर हे छान पेस्ट टाकते. आणि याला यामध्ये असं बारीक करून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. चला तर आता हे सर्व झालेलं आहे. त्यानंतर आता मसाले टाकून घेऊया. आधी मी टाकते हळद, त्यानंतर लगेचच मिरची पावडर, चपाटा पावडर, धनिया पावडर आणि ही मसाला, सावजी मसाला, आणि मिक्स करून घेऊया. आणि त्यानंतर कढीपत्ता. सर्व मजा मसाले शिजल्यानंतर मी आता टाकत आहे डाळ आणि मिक्स करून घ्यायचं.
माझं वेळेवर ठरलं होतं मला कोणती भाजी बनवायची आहे आणि सुचतही नव्हतं, त्या कारणाने मी अगदी वेळेवर ही recipe करायचं ठरवलं आणि तीन घंट्याच्या अगोदरच मी डाळ मुरू टाकलेली, पण छान शिजलेली आहे. काही त्यासाठी दिवस म्हणजे रात्रभर डाळ वा-, मुरू टाकणे आणि सकाळी करणे याची वाट पाहावी लागत नाही खरं तर. आता त्यामध्ये छान मीठ फिरवून घेते. तुम्हाला जितकं चवीला मीठ हवं आहे तितकं तुम्ही टाकू शकता आणि मी पूर्ण मिक्स करून घ्यायचं. चला आता आपण पाणी टाकून घेऊया. तर हे पाणी मी गरम पाणी घेतलेलं आहे, छान उकळून घेतलेलं आहे पहिले पाणी.
मला पण माझ्या प्रायश्चित्त करायचंय. माझ्या माझ्यावर लागलेले कलंक सगळे पुसून टाकायचे आणि राजकारणात आता पुन्हा नव्याने सक्रिय व्हायचंय.
तर
बघवत नाहीये मला हे, बघवत नाहीये.
तर तयार आहे आपला डाळ कांदा.